नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे देविका आता मीरावरती हसत असते आणि म्हणू लागते, कसले फिल्मी डायलॉग मारते ग तू. त्याच वेळेस मीरा तिला म्हणू लागते, अगं ए देविका, माझ्या नवऱ्याने तीनशे रुपयाची का होईना साडी आणली मला, तुझ्या नवऱ्याने काय आणलंय तुझ्यासाठी? अगं साडी सोड, पण एक ब्लाऊज पीससुद्धा नाही आणला तुला. आता देविकाला राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय गे बबडे, कुठे तुझा तो फुसक्या बबड्या, कुठे गेलाय? त्याच वेळेस देविका आता सत्याला बोट दाखवते आणि म्हणू लागते, ए सत्या, माझ्या नवऱ्याला नावं ठेवलेली मला चालणार नाही या, अजिबात पंकजविषयी एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा देविका लगेच आता इथे निरूपाला म्हणू लागते, आई सांगा ना यांना, पंकजला असा कसा बोलू शकतो हा? त्याच वेळेस निरूपा आता इथे खाली मान घालून उभी असते आणि मनाशीच म्हणू लागते, आता या पंकजबद्दल तरी काय बोलणार आणि कशी याची बाजू घेऊ, यांना नोकरी करून ना पैसे कमवता येत नाही का, कधी कमवणारे हा पंकज पैसे काय माहिती, असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच धूमकेतू इथे सत्याला म्हणू लागते, अहो साडी खूप भारी बरं का, मला खूप आवडली, आता मी ही साडी घालून आज सगळीकडे मिरवणार. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे काहीच नाही, तू रूममध्ये चल, तुला अजून एक सरप्राईज द्यायचे बरं का. आता तर इथे निरूपा आणि देविकाला धक्काच बसतो, अजून काय सरप्राईज आणलं या सत्याने या धूमकेतूसाठी. त्याच वेळेस निरूपा लगेच म्हणू लागते, धूमकेतू कुठेही जायचं नाही या. अगं ए मीरा, तुला सांगितलेलं समजत नाही का, अजून किती लाडू वळायचे बाकी आहे, एवढेसेच झालेत, हे पूर्ण नाही आहेत, अजून लाडू वळून घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एवढे माझ्या मित्रांना भरपूर होतील आणि पुरून उरतील, आणि अजून वळायला तुझी ही सून आहे ना लाडकी, तीन हजार ड्रेसवाली, कसं आहे ना तिची पहिली संक्रांत आहे ना, त्यामुळे तिला वळू दे की काही लाडू. तेव्हा लगेच आता देविका रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय गे बबडे, तुझी पहिली संक्रांत आहे ना, मग लाडू वळता नाही येत का तुला, अगं वळ की लाडू. तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, अहो माझं ऐका, मी वळते आणि मग येते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही आहे अजिबात चालणार नाही, लगेच चालायचं, सरप्राईज आहे धूमकेतू तुझ्यासाठी, असे म्हणून आता मीराचा हात धरून तिला ओढतच सत्या रूममध्ये घेऊन जातो. आता इथे देविका आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच देविका निरूपाला म्हणू लागते, आई आता तर मी या सत्याला ना लाडू वळून दाखवणारच आहे, याला काय वाटलं मला लाडू वळता येत नाही, पण आता मी लाडू बनवूनच दाखवणार, असे म्हणून आता इथे देविका लाडू बनवायला लागलेली असते. तर इकडे आता सत्याने धूमकेतूला रूममध्ये आणलेलं असतं. आता तिथे चादरीखाली सत्याने ते सगळे दागिने पॅक करून ठेवलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं काय आहे, माझं किती काम राहिलं होतं, तुम्ही ना उगाच मला घेऊन आला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आता तू बरेच लाडू वळले की नाही, मग आता त्या निरूपाच्या तीन हजार ड्रेसवाले सुनबाईला वळू दे की, तिची आवडती सून आहे ना ती, आणि तिची संक्रांत आहे, मग तिच्यासाठी एवढं करायला ती निरूपा, मग तिला लाडू वळता येत नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण सणासुदीला नाही कसं म्हणायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मला जमत नाही, डायरेक्ट असं म्हणायचं, धूमकेतू कधी शिकणार आहे तू?
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, बरं चला मग काय कशासाठी बोलावलंय तुम्ही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, अजून एक सरप्राईज बाकी. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता साडी तर दिली की अजून काय द्यायचं बाकी आहे? त्याच वेळेस सत्या लगेच त्या कॉटवरती चादरीखाली जे दागिने असतात ती चादर काढून घेतो. आता मात्र मीरा प्रेमाने त्या दागिन्यांकडे बघू लागते आणि खूप खुश होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तुझ्यासाठी माझ्या हाताने दागिने बघितले, माझ्या हाताने बनवलेत बरं का. काल तुम्हाला विचारत नव्हती का एवढ्या रात्री कुठे चाललाय, किती उशीर झाला आहे? तेव्हा मी हे समद सामान आणण्यासाठीच बाहेर गेलो होतो आणि मग मी रात्री जागून माझ्या हाताने तुझ्यासाठी हे समदे दागिने बनवले. धूमकेतू कसे आहे धूमकेतू, आवडले ना? आता मीराच्या डोळ्यात इथे पाणी आलेलं असतं, तिला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याला मिठी मारायला जाणार, ते सत्या पटकन बाजूला होतो आणि जोरात ओरडतो, अरे बापरे धूमकेतू, मिठी मारायला नाही सांगितलं मी तुला, अगं दागिने आवडले की नाही हे विचारतोय धूमकेतू. मीरा लगेच आपले डोळे पुसते. तेव्हा सत्या धूमकेतूकडे खाली वाकून एकटक बघू लागतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू काय झालं, सोन्याचे दागिने नाही आणू शकलो ग धूमकेतू मी, मला एवढेच दागिने आणता आले हेच आणले मी, सोन्याचे नाही आणू शकलो मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला वाटलं होतं तुम्ही ना थोडेसे वेडे असाल, पण तुम्ही ठार वेडे आहात ठार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय म्हणायचंय धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असा कसा विचार करू शकतायत, मला सोन्याचे दागिने नकोच आहे, हे दागिने सोन्यापेक्षाही अनमोल आहेत आणि माझा खरा दागिना माझ्यासमोर आहे की माझ्याबरोबर. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू एकदम हिरा आहे, हिरा, एकदम हिऱ्यासारखी माझी धूमकेतू, खरंच जगात भारी बरं का. तेव्हा लगेच मीरा आता त्या दागिन्यांजवळ येते आणि ते दागिने हातात घेते आणि म्हणू लागते, वा काय भारी ना, खरंच तुम्ही स्वतःचा हातांनी माझ्यासाठी हे दागिने बनवले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, आज मी हेच दागिने घालणार, खरंच माझ्यासाठी खूप भारी. मीरा आता खूप खुश झालेली असते. सत्याही तिच्याकडे एकटक बघत असतो. तर इकडे किचनमध्ये आता देविकाने मोबाईलवरती रेसिपी बघून आता हवरीचे लाडू बनवलेले असतात. आता मात्र मोबाईलमध्ये सांगितल्याप्रमाणे गरम गरम मिश्रणमध्ये लाडवाचं सारण कालवताच लाडू वळून घ्यायचे असतात. तेव्हा देविकाला तर चटके बसू लागतात, पण कसे बसे तिने वाकडे तिकडे लाडू वळलेले असतात. त्याच वेळेस ती पंकज आणि निरूपाला जोरजोरात आवाज देऊ लागते. तर इकडे देविकाचा आवाज ऐकू येताच निरूपा आणि पंकज धावतच किचनमध्ये येतात. आता मात्र इथे देविकाने वळलेले लाडू बघून दोघांनाही धक्काच बसतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हे सगळं काय केलं हिने? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई हे बघा मी माझ्या हाताने लाडू बनवले, चला बरं पटकन खाऊ बघा, टेस्ट करून बघा कसे झाले. असे म्हणून आता दोघांच्या हातात एक एक लाडू देते. आता मात्र दोघांनाही काय करावं काही सुचत नाही, लाडू आहे की दुसरंच काहीतरी केलं हिने. आता दोघेही लाडवाकडे बघत असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय झालं, चांगले नाही झाले का, अहो खाऊन बघा की. आता निरूपा म्हणू लागते, हो हो खातो की. त्याच वेळेस पंकज आता तो लाडू आपल्या दातात घालून तोडायला जातो, पण लाडू नाव तुटता तुटेनासा झालेला असतो, एकदम दगडासारखा झालेला असतो. पंकजला काय करावं काही सुचेनासं झालेलं असतं. तर आता इथे निरूपाने लाडू आपल्या तोंडात टाकताच अरे बापरे काय दगड लाडू आहे असे ती मनाशीच म्हणू लागते आणि लाडू तोडू लागते, पण दोघांनाही काही लाडू तुटेनासा झालेला असतो. त्याच वेळेस आता पंकज पटकन लाडू हातात घेतो आणि म्हणतो वा वा देविका एकच नंबर झाले, खरंच खूप भारी. तेव्हा देविका म्हणू लागते अरे मग खा की, अजून तर काहीच खाल्लं नाही, एक घास खाल्ला ना फक्त, मग अजून देते मी, खा पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते खरंच देविका एक नंबर भारी झालेत बरं का. आता मात्र देविका म्हणू लागते आई हो ना, मग अजून भरपूर घ्या तुम्ही, दोघेही खूप खा. तेव्हा देविका म्हणू लागते हो हो मी ना भरपूर लाडू केलेत आई, अजून घ्या बरं का. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते हो गं आम्ही घेणारच आहोत, खरंच खूप भारी झाले. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते अरे पंकज खा की, तू डाएट धरतोयस का? अजिबात आज डाएट धरायचं नाही, मी माझ्या हाताने बनवले की नाही तुझ्या बेबीने, त्यामुळे भरपूर लाडू खायचे तुला. तेव्हा पंकज म्हणतो अरे बापरे भरपूर. तेव्हाला ते त्याला तर टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते अगं हे सगळं तर आम्ही खाणारच आहोत, पण तुला तुझं आवरायचं नाही का, जा बरं मस्त ड्रेस वगैरे घाल. तेव्हा देविका म्हणू लागते हो आई मी जातेच आवरायला, पण हे झाकून ठेवते राहिलेलं सारण, असे म्हणून ती पटकन सारण बाजूला घेऊन जाते. त्याच वेळेस पंकज आणि निरूपाने दोघांनी मिळून पटकन लाडू तिथे किचनच्या ओट्यावरती लपवले असतात. त्याच वेळेस आता दोघेही खाण्याचं नाटक करू लागतात. तेवढ्यात देविका म्हणू लागते अरे बापरे तुमचे लाडू संपले, पण थांबा मी अजून देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही नाही नको नको घेतो आम्ही, तू जा पटकन आवरायला. त्याच वेळेस आता देविका रूममध्ये आवरण्यासाठी निघून जाते. तेव्हा लगेच पंकज आपल्या मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो अगं मम्मा हे काय होतं. दोघेही आता लाडू हातात घेतात आणि म्हणू लागतात काय माहिती काय बनवलं हिने, दगड आहे नुसता दगड. त्यानंतर इकडे आता सत्या रूममध्ये आलेला असतो. आज त्याचं चांगलं भाडं झालेलं असतं, त्यामुळे पैसेही शिल्लक राहिलेले असतात, हजार रुपये शिल्लक राहिलेले असतात सत्याकडे. तेव्हा सत्या ते पैसे हातात घेतो आणि म्हणू लागतो आज खरंच खूप कमाई झाली, हजार रुपये शिल्लक राहिले खर्च जाऊ, त्यामुळे ना आता हे ना मी गुल्लकमध्ये टाकतो. आता तो गुल्लकमध्ये टाकणार तेच धूमकेतू तिकडे येते आणि म्हणू लागते अहो काय करायले तुम्ही. आता मीराच्याही हातात पैसे असतात, ती लपवते, सत्याही आपल्या हातात पैसे मोजत असतो. त्याच वेळेस धूमकेतू म्हणू लागते अहो मला ना जरा पैसे लागत होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो कशाला धूमकेतू, तुला कुठे जायचंय आता, तुला सगळं आणून दिलं की नाही मी, आणि तसंही घरात किराणा बाजार सगळं भरलेलं आहे की नाही, मग कशाला हवेत तुला पैसे. तेव्हा मीरा म्हणू लागते अहो फक्त किराण्यासाठीच घरात पैसे लागत नाही, दुसरेही खर्च असतात, त्यामुळे ना मला पैसे लागतच होते आज. तेव्हा सत्या म्हणू लागतो पण धूमकेतू जर आता माझ्याकडे पैसेच नसते तर तू काय केलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते हे बघा ते काय बी मला माहिती नाही, मला आता पैसे लागतायत म्हणजे लागतायत, द्या की पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू पण ना ऐन टायमावरती आले. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला पाचशे रुपये देतो आणि म्हणू लागतो हे बघ धूमकेतू तुला पाचशेमध्येच भागून घ्यावं लागेल बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे चालेल मी ॲडजस्ट करून घेईल. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते यांच्याकडनं पैसे घेऊन बाजूला ठेवले तरच राहतील पैसे, नाहीतर यांच्याकडून ना खर्च होऊन जातील.
तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बरं चालेल मी येते, असे म्हणून ती आता रूममधनं बाहेर निघून जाते. त्याच वेळेस सत्या आता रूमचा दरवाजा बंद करतो आणि म्हणू लागतो, ही धूमकेतू ना ऐन वेळेस टपकली, दरवेळेस मेन कामाच्या वेळेस घोळ करते ही धूमकेतू. आता सत्या लगेच आपलं ड्रावरमधनं झाकून ठेवलेलं जे गुल्लक असतं ते बाहेर काढतो, त्यावरती बायकोसाठी असं नाव लिहिलं असतं आणि त्यामध्ये पाचशे रुपये टाकतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी तुझ्यासाठी हे पैसे शिल्लक ठेवून गुल्लक भरवणार आहे आणि तुझं स्वप्न मोठं फुलांचं दुकान आहे ना तुझं स्वप्न, ते तुझं स्वप्न मी पूर्ण करणार आहे, असे म्हणून आता सत्या तो गुल्लक वाजून बघू लागतो. त्याच वेळेस आता इकडे मीरा किचनमध्ये येते. मीराने आता तिथे एका ठिकाणी लपून गुल्लक ठेवलेला असतो, त्यावरती नाव लिहिलेलं असतं नवऱ्यासाठी. आता मीरा ते गुल्लक बाहेर काढते आणि त्यात पैसे टाकते आणि म्हणू लागते, मला ना हे गुल्लक भरून तुमच्यासाठी ना म्हणजे तुमचं जे स्वप्न आहे ना तुमची गाडी दुरुस्त करण्याची, ती घरी घेऊन येण्याची, ते स्वप्न पूर्ण करायचे. लवकरात लवकर मी पैसे साचून तुमची गाडी तुम्हाला परत मिळवून देणार आहे, असे आता इथे सत्याने आणि मीराने मिळून दोघांसाठीही पैसे साचवण्यास सुरुवात केलेली असते. तर आता संध्याकाळ होताच सगळी काही तयारी झालेली असते, संपूर्ण हॉल वगैरे छान असा सजवलेला असतो. निरूपाही सुंदर साडी घालून तयार झालेली असते. सुधाकर भाऊही ड्रेस घालून आता बाहेर आलेले असतात. आता मात्र ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा कसलं भारी वाटतंय ना घर, किती छान दिसायलंय. त्याच वेळेस सत्याही छान अशी शेरवानी घालून मस्त बाहेर येतो आणि मला लागते, बाप अरे तू काय भारी दिसायला आणि आपलं घर तर काय चमचम करायलंय, खरंच खूप भारी. तेवढ्यात आता इथे बायका हळदी कुंकू घेण्यासाठी येणार असतात म्हणून निरूपाने टेबलवरती देविकाने बनवलेले लाडू, तिळगुळ सगळं काही ठेवलेलं असतं. आता मात्र सत्या त्या लाडवाकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बाप हा कसला आकार म्हणावा, नवीन डिझाईनचे लाडू बनवलेत का, कसे लाडू आहेत, असे म्हणून एक लाडू हातात घेतो आणि त्या लाडवाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेवढ्यात लगेच रूममधनं देविका बाहेर येते. त्याच वेळेस आता देविकाला बघताच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे काय देखणी दिसायली देविका, खरंच खूप भारी दिसायली ग तू. देविकाने इथे आता सोन्याचे दागिने घातलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा देविका तुझ्यावरती हे दागिने काय सूट करतात ना. त्याच वेळेस सत्या आता तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना देविका तुझी ना दृष्ट काढावी लागेल बाई, कसं आहे ना कुणाची नजर लागायला नको. सत्या लगेच आता गालातल्या गालात हसू लागतो. त्याच वेळेस आता इथे धूमकेतू रूममधनं बाहेर आली असते. आता मात्र धूमकेतू इतकी भारी दिसत असते, सगळेजण तिच्याकडेच बघू लागतात. निरूपाला आणि देविकाला तर धक्काच बसतो, हे सगळं काय, हिच्यासाठी एवढे दागिने कोणी आणले आणि कुठून आणले. तेव्हा लगेच निरूपा इथे मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, कुणाचे दागिने चोरून आणले तू? तेव्हा मीरा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, चोरून नाही आणले सासूबाई, माझ्या नवऱ्याने रात्रभर जागून माझ्यासाठी स्वतःच्या हाताने हे दागिने बनवले. आता मात्र हे ऐकता सुधाकर भाऊंना खूपच आनंद होतो. सुधाकर भाऊ लागतात, खरंच सत्यजित तू बनवले तुझ्या धूमकेतूसाठी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग बाप काही विषय आहे का, मी सामान घेऊन आलो आणि रात्रभर जागून धूमकेतूसाठी प्रेमाने माझ्या हाताने हे दागिने बनवले. आता मात्र निरूपाला आणि देविकाला तर धक्काच बसतो.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, चल हट, असल्या दागिन्यांना कोण बघतंय, माझ्या देविकाच्या गळ्यात बघ अस्सल सोन्याचे दागिने. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, सोन्याच्या दागिन्यापेक्षाही आजचा हा दागिना खरंच खूप महत्त्वाचा असतो बरं का. आणि तसंही या फुसक्याने बनवले असतील की या बबडीसाठी, अजून तो बाहेर आला नाही. कुठे कुठे अगं ए बबडे, तुझा बबड्या कुठे, दागिने बनवतो की काय रूममध्ये? त्याच वेळेस आता इथे देविकाला मात्र खूपच राग येतो. तेवढ्यात आता पंकज बाहेर येतो आणि म्हणू लागतो, हाय बेबी, खूप छान दिसतेस हा तू. तेवढ्यात आता त्याचं मीराकडे लक्ष जातं. त्याच वेळेस आता इथे सत्या म्हणू लागतो, अरे फुसक्या कुठे तुझे हलव्याचे दागिने कुठे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय कसले हलव्याचे दागिने आणि कशाला हवेत ते? इथे निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, हा सत्या ना या देविका आणि पंकजमध्ये ना वाद निर्माण करतोय, दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतोय, मला काहीतरी करावंच लागेल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या माझा बबड्या काय असा रिकाम टेकडा नाही आहे, त्याला खूप कामं असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, कामं किती असू दे पण बायकोसाठी थोडासा वेळ काढलाच पाहिजे ना. आता मात्र सत्या म्हणू लागते, एकदम बरोबर बोलली बबडी, तू एकदम बरोबर बोलली. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू एक नंबर भारी दिसायली या, खरंच ही तीनशे रुपयाची साडी तीन हजार दे रुपयाच्या ड्रेसपेक्षा एकदम भारी दिसायली. तीन हजार रुपयाचा ड्रेस तर फिका पडला या साडीसमोर. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. निरूपा ही मीराकडे एकटक बघत असते, खरंच ही फुलवाली काय भारी दिसायली. त्याच वेळेस आता हळदी कुंकू घेण्यासाठी बाहेरनं बायका आलेल्या असतात. सर्व बायका आता तिथे सोफ्यावरती बसतात. तेव्हा लगेच आता त्या बायका मीराकडे बघत असतात आणि म्हणू लागतात, खरंच निरूपाताई तुमची सून खरंच खूप गुणाची आणि खूप भारी दिसते बरं का. आता निरूपाला वाटतं की माझ्या लाडक्या सुनूचंच कौतुक चालू आहे देविकाचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो माझी सून आहेच गुणाची. त्याच वेळेस त्या बायका म्हणू लागतात, आम्हाला सगळ्यांना असंच वाटतं की आम्हालाही अशाच मीरासारख्याच गुणाच्या सुना मिळावा. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघून हसू लागतो. निरूपाला मात्र खूपच राग येतो, कारण त्या या सगळ्या बायका मीराचं कौतुक करतायत. निरूपा रागानेच मीराकडे बघत असते. तेवढ्यात त्या बायका म्हणू लागतात, अगं मीरा हे सुंदर दागिने कुठून आणले? अगं बाजारात आज हे दागिने मिळत सुद्धा नाही. तेव्हा लगेच आता सगळ्या बायका मीराचे दागिने बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अहो आमच्या देविकाने पण घातले ना अस्सल सोन्याचे दागिने, बघा बघा किती भारी दिसायले. त्याच वेळेस त्या बायका म्हणू लागतात, अहो निरूपाताई आज या सोन्याच्या दागिन्यांना काय बी किंमत नसते, सोन्याच्या भावातच आज हे हलव्याचे दागिने मिळतात, यांचा खरा सण असतो आणि या दागिन्यांनाच आज महत्त्व असतं. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. देविकाला मात्र वाईट वाटतं. सगळ्या बायका इथे मीराचंच गुणगान करतायत. त्याच वेळेस आता सत्या लगेच देविकाने बनवलेला तिळगुळ हातात घेतो आणि लाडूही घेतो आणि पंकज जवळ जातो आणि तो देविकाने बनवलेला लाडू पंकजच्या हातात टेकवतो आणि म्हणू लागतो, पुसक्या हे घे तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. त्याच वेळेस आता पंकज मात्र सगळ्या बायकांसमोर सत्याच्या हातनं तो लाडू घेतो आणि खायला जाणार. ते सत्या जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे खाऊ नको खाऊ नको, अरे खाण्यासाठी नाही बनवले रे हे डिझायनर लाडू, अरे तुला जर कोणी त्रास दिला ना तर ए असे फेकून मारायचे एकेकाच्या डोक्यात, त्यासाठी बनवले तुझ्या या बबडीने. आता मात्र सगळ्या बायका हसू लागतात. इथे देविकाला मात्र खूपच राग येतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या आणि मीरा रूममध्ये आले असतात. मीरा मात्र खूपच खुश असते. तेव्हा आता लगेच ती सत्यावरती पाण्याचा स्प्रे जो असतो तो मारते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या अंगावरती मारला ना, आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून सत्या तो स्प्रे हातात घेतो आणि धूमकेतू पाठीमागे पळू लागतो. आता इथे मीरा कॉटवरती पडते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतू जवळ आलेला असतो. तेव्हा लगेच मीरा आपले डोळे बंद करून घेते. सत्या मात्र धूमकेतूच्या अगदी जवळ येतो आणि धूमकेतूकडे एकटक बघत असतो. आता मात्र इथे सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.